मुख्यमंत्र्यांनी भेटण्याची वेळ दिली, त्यामुळं सीमा भागातील कार्यकर्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी पेठवडगावला आले. मात्र या कार्यकर्त्यांना पोलिसांनी धक्काबुक्की करत भेटायला मज्जाव केल्यामुळं संतप्त कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रोटोकॉल बाजूला ठेवून त्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हातकणंगले तालुका दौऱ्यावर आले होते. सीमावर्ती भागातील मराठी बांधवांवर कन्नडिंगांकडून अन्याय सुरू असून त्यांच्याकडून कन्नड फलक सक्ती, भाषा सक्ती होत आहे. या व्यथा मांडण्यासाठी आणि बेळगाव, कारवार, भालकी, निपाणी, बिदर यासह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे या मागणीचं निवेदन देण्यासाठी सीमा भागातून कार्यकर्ते हातकणंगले इथं आले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या कार्यकर्त्यांना पेठवडगावमध्ये भेटण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळं हे कार्यकर्ते पेठवडगाव कार्यक्रमस्थळी आले होते. पण पोलिसांनी कार्यकर्त्यांना मज्जाव करत धक्काबुक्की केली. त्यामुळं मुख्यमंत्री बाहेर पडत असताना कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. त्यामुळं मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रोटोकॉल बाजूला ठेवून या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी या कार्यकर्त्यांनी कन्नडिंगांकडून होत असलेल्या अन्यायाबाबत महाराष्ट्र सरकारनं लक्ष घालण्याची विनंती केली. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी बैठक घेऊन योग्य मार्ग काढण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. या चर्चेत शुभम शेळके, भागोजीराव पाटील, अच्युत माने, लक्ष्मण पाटील, मनोज हंगरे, प्रवीण रेडेकर, किरण मोदगेकर, सुनील तिरळे यांच्यासह सीमा भागातील कार्यकर्ते उपस्थित होते.